बडेबाबाच्या पांढरीत महाराष्ट्रातील नंबर 1च्या मैदानापैकी एक मैदान संपन्न झाले. या मैदानामध्ये तिसऱ्या नंबरची कुस्ती पैलवान संदीप मोटे विरुद्ध पैलवान अमित कुमार, हरियाणा अशी झाली. या कुस्तीमध्ये अत्यंत चित्तथरारक कुस्ती होऊन ही कुस्ती भोसले व्यायामशाळा सांगलीचा उगवता तारा मल्ल पैलवान संदीप मोटे याने जिंकली. तर द्वितीय क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, हा आर्मीचा पैलवान आहे, विरुद्ध गंगावेस तालमीचा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर अशी अत्यंत चुरशीची आणि चित्तथरारक कुस्ती या मैदानात झाली. आणि ही कुस्ती प्रकाश बनकर काहीसा जखमी झाल्यामुळे बरोबर सोडवण्यात आली. आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाची व आंतरराष्ट्रीय दर्जाची कुस्ती पैलवान महेंद्र गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी व सुवर्णगदेचा मानकरी, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचा, वस्ताद काका पवार, गोविंद पवार यांचा पट्टा, पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान टॅटो इराण. पैलवान टॅटो इराण हा जागतिक दर्जाचा मल्ल असून या मैदानामध्ये अत्यंत रोमहर्षक, डोळ्याचे पारणे फेडणारी कुस्ती पैलवान महेंद्र गायकवाडने केली. सलामीलाच दुहेरी पट काढून तिथेच काही क्षणात किस्सा मारून इराणच्या टॅटोस चारी मुंद्या चितपट करून 5 लाख रुपयाचा इनाम या कुस्ती मैदानामध्ये जिंकला. त्याला बडेबाबा केसरी मानाची किताब देऊन, रोख इनाम देऊन त्याचा या ठिकाणी सन्मानही करण्यात आला, गौरव करण्यात आला. पैलवान महेंद्र गायकवाड हा.